मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन स्पर्धेत संत एकनाथ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय चितेगाव शाळा पैठण तालुक्यातून तृतीय. चितेगाव प्रतिनिधी. महाराष्ट्र शासनाने राबवलेल्या मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत पैठण तालुक्यातून संत एकनाथ माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय चितेगाव शाळेने तृतीय क्रमांक पटकावून एक लाख रुपयांचे पारितोषिक प्राप्त केले आहे. या स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा डॉ बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ सभागृहात संपन्न झाला. या स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातर्फे सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, मुख्य कार्यकारी अधिकारी डॉ विकास मीना, शिक्षण उपसंचालक अनिल साबळे, माध्यमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी अश्विनी लाटकर, प्राथमिक विभागाच्या शिक्षणाधिकारी जयश्री चव्हाण यांच्या हस्ते पैठण तालुका ग्रामीण विकास संस्थेचे सचिव गणेशराव पा वाघचौरे साहेब, शाळेचे मुख्याध्यापक ज्ञानदेव शिंदे सर, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक शिवाजी भादे सर, सहशिक्षक नंदकिशोर गोरडे सर यांना वितरित करण्यात आले. शिक्षण विभागाच्या तालुकास्तरीय कमिटीने गुणांकनाच्या आधारे शाळेचे मूल्यमापन केले. यामध्ये शाळेची गुणवत्ता, भौतिक सुविधा, विद्यार्थी लाभाच्या प्रभावीपणे राबवलेल्या योजना, इको क्लब, सोलर सिस्टीम, शंभर टक्के विद्यार्थी आधार, परसबाग, शाळेने राबवलेले प्रभावशाली उपक्रम यांचा विचार या मूल्यांकनामध्ये करण्यात आला. शाळेने मिळवलेल्या या यशाबद्दल पैठण तालुका ग्रामीण विकास संस्थेच्या अध्यक्षा सिंधुताई वाघचौरे काकू, संस्थेचे सचिव गणेशराव वाघचौरे साहेब, संस्थेचे कोषाध्यक्ष सजनराव घुंगार्डे साहेब, संस्थेच्या सदस्या मनीषा वाघचौरे मॅडम यांनी शाळेचे मुख्याध्यापक ज्ञानदेव शिंदे सर, सहशिक्षक Ranganath Laghane sir, Machhindra Nage sir, Dilip Narwade sir, Sanjay Khaire sir, Sandeep Patil sir, Ambadas Kasule sir, Sanjay Jadhav sir, Anita Anantwar madam, Swati Surashe madam, Nandkishor Gorde sir, Harihar Awhad sir, Tushar Misal sir, Badrinath Shinde sir, Manisha Jadhav madam, Sau Alka Magar madam, Shri Rajendra Rodi sir, Sachin Adsare sir, शिक्षकेतर कर्मचारी कलीम पठाण सर, भाऊसाहेब शेंगुळे सर, सतीश माळोदे, प्रदीप मलपुरे यांचे कौतुक व मनःपूर्वक अभिनंदन केले.